नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ तसेच इतर सर्व निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, कालच जी आर आलेला आहे की जानेवारी व फेब्रुवारी महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात थेट डी बी टी मार्फत जमा करण्यात यावे. मग सोमवारपासून हे पैसे आपल्याला मिळणार आहेत. तर मग अनेक लाभार्थी या ठिकाणी वंचित राहणार आहे. जवळपास दहा लाख लाभार्थी अनुदानापासून वंचित राहणार आहे. ते कोण असू शकतात, अनुदान कोणाला मिळणार आहे, तसेच ज्या लाभार्थ्यांना अनुदान मिळणार नाही त्यांनी काय करावे म्हणजे त्यांना जानेवारी फेब्रुवारी महिन्याचे पैसे मिळतील, या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर बघू शकता. कालचा हा जी आर आलेला आहे सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबतचा हा जी आर आहे महत्त्वाचा. यामध्ये यांनी सांगितलेलं आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. मग अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील डी बी टी पोर्टलवर ऑन बोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या आहे एकोणतीस लाख सत्याहत्तर हजार दोनशे पन्नास इतकी आहे. म्हणजे जे डी बी टी पोर्टलवर आले आहेत त्यांची एकोणतीस लाख सत सत्याहत्तर हजार दोनशे पन्नास एवढी लाभार्थी संख्या आहे. पण त्यापैकी डी बी टी पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेले लाभार्थ्यांची संख्या आहे फक्त एकोणवीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी इतके आहे. मग माहे जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्याचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे केवळ डी बी टी पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांनाच करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. म्हणजे एकोणतीस लाख डी बी टी पोर्टलवर आहेत नाव, पण त्यापैकी फक्त एकोणतीस एकोणवीस लाख चौऱ्याहत्तर हजार एवढेच लाभार्थ्यांना या ठिकाणी हे पैसे मिळालेले आहे आणि त्यांचेच अनुदान या ठिकाणी मंजूर झालेले आहे. ते किती मंजूर झाले आहे तर या ठिकाणी बघू शकता आपण सहाशे दहा कोटी रुपये या ठिकाणी हे अनुदान या लाभार्थ्यांना मिळणार आहे. म्हणजे जे दहा लाख लाभार्थी उरत आहेत त्यांना हे अनुदान मिळणार नाही. मग का मिळणार नाही तर त्यांनी या ठिकाणी स्पष्ट सांगितले आहे. या ठिकाणी त्यांनी सांगितले आहे की याच्या आधी विशेष सहाय्य योजनेसाठी निधी बीम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य पोर्टलवर वितरणाची सुविधा उपलब्ध करून दिली जात होती, ती आता उपलब्ध करून दिली जाणार नाही. यास्तव सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांनी डी बी टी पोर्टलवर प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कार्यवाही युद्ध पातळीवर करण्याबाबत तसेच लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करण्यासाठी तालुका मंडळ स्तरावर विशेष मोहीम राबवण्याबाबत सर्व जिल्हाधिकारी यांना पुन्हा सूचित करण्यात येत आहे. डी बी टी पोर्टलवर ऑन बोर्ड प्लस आधार व्हॅलिड न झालेल्या कारणास्तव यापुढे लाभार्थ्यांना अर्थसहाय्य न मिळाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील, याची दक्षता घ्यावी. मग मित्रांनो, आपल्याला कळाले असेल की या ठिकाणी जवळपास दहा लाख लाभार्थी वंचित राहणार आहे. मग हे लाभार्थी कोण असू शकतात? असे कोण लाभार्थी आहेत की ज्यांना हे अनुदान मिळणार आहे? तर ज्या लाभार्थ्यांना डिसेंबर महिन्याचे डी बी टीद्वारे पैसे मिळालेले आहेत, पंधराशे रुपये जमा झाले बघा मागच्या महिन्यामध्ये, त्या लाभार्थ्यांना डी बी टीद्वारे मिळाले आहेत त्यांना हे दोन महिन्याचे पैसे शंभर टक्के जमा होणार. त्यानंतर ज्यांचे आधार व्हॅलिडेशन त्याच्यानंतर झाले आहे तसे एकोणवीस लाख चौऱ्याहत्तर हजार लाभार्थ्यांना या ठिकाणी या दोन महिन्याचे पैसे मिळणार आहे, म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे मिळून तीन हजार रुपये मिळणार आहे ज्यांचे आधार व्हॅलिड झालेले आहे. मग यापासून कोणाला मिळणार नाही? तर मित्रांनो, डी बी टी पोर्टलवर एकोणतीस लाख लाभार्थी या ठिकाणी नोंद झालेली आहे, परंतु एकोणवीस लाख चौऱ्याहत्तर हजार लाभार्थ्यांनाच या ठिकाणी हा लाभ मिळणार आहे. त्याच्यानंतर उरलेले आहेत दहा लाख. मग दहा लाख जे लाभार्थी आहेत त्या दहा लाख लाभार्थ्यांना एक रुपयासुद्धा या दोन महिन्यातला मिळणार नाही, कारण ज्या लाभार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट नाही आहे, त्यांचे बँक खाते आधार कार्डसोबत डी बी टी लिंक झालेले नाही आहे, ज्यांचे आधार व्हॅलिडेशन झालेले नाही, स्पष्ट जी आरमध्ये सांगितलेलं आहे, आधार व्हॅलिडेशन झाल्याशिवाय तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार नाही. मग या ठिकाणी तुमचं आधार अपडेट आहे का नाही हे तुम्हाला आधी बघावं लागेल, तसेच डी बी टी लिंक झालेले आहे किंवा नाही ते बघावं लागेल. तर मग मित्रांनो, हा लाभ मिळण्यासाठी तुम्ही काय करू शकता? तर यासाठी तुम्हाला आधार कार्ड हे बँकेला डी बी टी लिंक आहे किंवा नाही हे सर्वप्रथम चेक करावे लागेल. मग मित्रांनो, सर्वप्रथम आपण माय आधार या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर आपण या ठिकाणी लॉग इन या पर्यायाला क्लिक करायचं आहे. मग या लॉग इन या पर्यायाला क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, log in with O T P या ठिकाणी क्लिक करायचं आहे. असं क्लिक केल्यानंतर आपला ओ टी पी आपल्या mobile number Aadhaar link mobile नंबरवर जाईल. आधार लिंक नंबरवर गेल्यानंतर तो ओ टी पी या ठिकाणी अशा पद्धतीने आलेला असेल, तो ओ टी पी आपण टाकून घ्यायचा आहे. मग ओ टी पी आल्यानंतर टाकल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने स्क्रीन दिसेल. त्याच्यामध्ये बँक सीडिंग स्टेटस पाच नंबरला ऑप्शन आहे, त्याला क्लिक करायचं आहे. अस या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीनं दिसेल. या ठिकाणी congratulation your Aadhaar bank mapping has been done. मग असं दिसल्यानंतर या ठिकाणी बघा तुम्हाला तुमचे आधार कार्ड नंबरवरती दिसेल, नंतर खाली बँकेचं नाव दिसेल आणि बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असं हिरव्या रंगात ॲक्टिव्ह असं लिहिलेलं असेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. तुमचं बँक अकाउंट हे ॲक्टिव्ह झालेलं आहे याचा अर्थ, आणि कधी अपडेट झालेलं आहे तर हे या ठिकाणी ती तारीखसुद्धा येणार आहे. मग मित्रांनो, जर तुम्हाला या ठिकाणी ॲक्टिव्ह आलं नसेल तर इनॲक्टिव्ह आले असेल, आता इथे या ठिकाणी बघा H D F C bank limited inactive असं लिहिलेलं आहे. असं इनॲक्टिव्ह आलं तर तुम्ही त्या ठिकाणी काय करायचं आहे, तर बँकेत जायचं आहे आणि बँकेमध्ये जाऊन तुमचं खाते डी बी टी लिंक करून घ्यायचं आहे. पोस्टामध्ये जाऊन तुम्ही तुमचे खाते उघडू शकता. पोस्टामध्ये एका दिवसात हे खाते उघडून मिळते आणि त्यासोबत तुमचे खाते हे आधार कार्डसोबत लिंक झाल्यामुळे ते डी बी टी लिंक आपोआप होऊन येते. त्यामुळे मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला हे डी बी टी लिंक आहे किंवा नाही हे चेक करून घ्यायचं आहे. काही लाभार्थ्यांना मागील पैसे मिळालेले नाही त्यांनासुद्धा हे पैसे आता जे बीम्स प्रणालीद्वारे आहे नोव्हेंबरपर्यंतचे सर्वांना पैसे मिळणार आहे, परंतु नोव्हेंबरनंतरचे पैसे हे तुम्हाला डी बी टीद्वारेच मिळणार आहे. डिसेंबरपर्यंत ज्यांना मिळालेले नाही ते पण जुन्या पद्धतीनेच पैसे मिळणार आहे. जर कोणाला पैसे मिळाले तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लवकरात लवकर आपण आपले आधार कार्ड अपडेट करून घ्या, डी बी टी लिंक करून घ्या, आधार व्हॅलिडेट करून घ्या. जर काही अडचण आली, तुम्हाला समजले नाही तर तहसीलमध्ये जाऊन चौकशी करा, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व मार्गदर्शन करणार आहे. तुमचं जर आधार व्हॅलिड नसेल तर त्या ठिकाणी लिस्टसुद्धा लागलेली आहे. तहसीलमध्ये कॅम्पसुद्धा सुरू आहे, तुम्ही त्या स त्या संदर्भात तुम्ही चौकशी करा आणि त्या ठिकाणी लाभ घ्या. अशा पद्धतीने महत्त्वाचे अपडेट आहे. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे हे सोमवारपासून मिळणार आहेत. तरी आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.